लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज श्री क्षेत्र आळंदी या गावामध्ये आहोत. या ठिकाणी काही अ, दिवसावर जे की श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा अ, निघणार आहे आणि सध्या जय्यत तयारी चालू आहे. त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज पालखी जी सोहळा आहे, रथ आहे, या रथासाठी जी बैलजोडी अ, निवड करण्यात आलेली आहे ते आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, बैलजोडी ज्यांची निवड केली असे ते कुटुंब या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. आपण या ठिकाणी अ, रा- रामकृष्ण आहे. या ठिकाणी अ, बैलजोडी ज्यांची आहे अ, ते आहेत. आपण काय नाव महाराज?
माझं नाव ऋषिकेश अर्जुन घुंडरे, राहणार आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे.
बर बर. तर या ठिकाणी तुमची अ, श्री संत अ, ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा या रथासाठी आपल्या बैलजोडीची निवड झालेली आहे. तर आपल्याला अ, कशा पद्धतीने निवड झालेली आहे?
खऱ्या अर्थाने निवड करताना सोळा ते सतरा अर्ज आले होते मंदिरामध्ये, त्याच्यामध्ये आपलं निवड झाली. हा मान आम्हाला वीस ते पंचवीस वर्षातनं आलेला आहे आमच्या कुटुंबामध्ये.
बर.
हां.
तर या ठिकाणी अ, जी बैलजोडी आहे ही बैलजोडी ही तुम्ही कधीपासून तुम्ही म्हणजे अ, ठेवलेली आहे?
खरं तर आम्ही अर्ज भरायच्या आधीपासून म्हणजे जानेवारी महिन्यापासून बैल बघत होतो आणि बैल बघत असताना आम्हाला वाटलं नव्हतं की आमचं हे होईल, मान भेटेल आम्हाला, काय भेटेल, सेवा भेटेल.
बर.
पण आम्ही आधीपासूनच बैलांच्या तयारीमध्ये होतो आणि देवाने यावेळेस आम्हाला संधी दिलेली आहे.
बरोबर आहे. या वर्षी अ, ज्ञानेश्वर माऊली महाराज जी रथ आहे निवडेल, तुम्हाला कशा पद्धतीने आनंद वाटत आहे?
आम्हाला आनंद हा शब्दात सांगता येणार नाही. आनंद खूप आहे, हे भाग्य आहे आमचं, आनंद याच्यात नाही.
खरोखर यांनी अनेक अ, वर्षापासून या अ, ज्ञानेश्वर माऊली महाराज जी रथ आहे याच्यासाठी त्यांची अनेक वेळा त्यांनी प्रयत्न केले, परंतु या वर्षी त्यांचा योग अ, लागलेला आहे. आपण या ठिकाणी दुसरे भक्त आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल तुम्ही अ, या म्हणजे बद्दल?
जे आहे रामकृष्ण हरी सर्वांना. खरं पाहिलं तर अं, घुंडरे परिवार हा आमच्या हनुमानवाडी ते केळगाव अविभाज्य घटक आहे. त्यामुळं तो आमच्या गावाला घरालाच मान मिळाल्यागत आहे आणि त्यामुळं केळगाव हनुमानवाडीमध्ये सर्व आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. कारण माऊलींची जी वारी आहे ती जगप्रसिद्ध वारी आहे. ही माऊलींची वारीचे आषाढी वारीचे अं, देवसुद्धा स्वर्गातून वाट बघत असतात की स्वतः माऊली म्हणतात की माझ्या जीवेची आवड आहे पंढरपुराने येईल गुढी पांडुरंगी मन रंगेले गोविंदाच्या गुण- गुणी वेधिले. किंवा तुकाराम महाराज म्हणतात की पंढरीची वारी आहे माझ्या घरी आणि कनकरी व्रत सारा, असं वारीचं महात्म्य अं, जगश्रेष्ठ प्रसिद्ध आहे. व असा वारसा माऊलींच्या रथाचा मान मोठा बैलजोडी या घुंडरे परिवाराच्या वाट्याला आली. त्यामुळे सर्व आम्ही हनुमानवाडी ग्रामस्थ, केळगाव ग्रामस्थ आम्हाला जल्लोषाचं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे.
या ठिकाणी अ, कशा पद्धतीने म्हणजे किती तारखेपासून अ, दिंडी सोहळा सुरुवात होत आहे आणि कशा पद्धतीने अ, त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे?
नियोजन तसं तर अं, हे तरुण मंडळी अं, बऱ्याच दिवसापासून अं, यांच्या खुराक असेल किंवा अं, बैलांना ने आण करणे नाही का, बैलगाडीवरून त्यांची हालचाल, त्यांचे प्रॅक्टिस घेणे, अं, भरपूर महिनाभर त्यांची प्रॅक्टिस चालू आहे व एकोणीस तारखेला प्रस्थान होणार आहे आणि वीस तारखेला माऊली हा- हलतील. तर यांनी भरपूर अं, अं, बैलांची तयारी घेतलेली आहे, खुराक असेल, त्यांची शारीरिक वाट हालचाल असेल, असे त्यांची दररोज प्रॅक्टिस चालू आहे. त्यांच्या लक्ष आहे तरुण मुलांचं सर्वांचं.
किती जोड्या म्हणजे ठेवल्या जातात या ठिकाणी?
या ठिकाणी जवळजवळ अं, दोन जोड्या असतात ना, दोन हे या ठिकाणी एक जोड आहे आणि दुसऱ्या ठिकाणी एक जोड आहे.
बर
कारण जसं अं, एक जमल्यानंतर दुसरा मग दुसरी जोडी लावले लावली जाते.
बर खरोखर यांनी पण सांगितलं खूप चांगलं म्हणजे त्यांनी या ठिकाणी <clears throat> आपल्या ताई आहेत, जवळून घे तुला ताईंना. ताई, आपल्या बैल जो- जोडीची निवड झाली, आपलं काय मत आहे नेमकं काय सांगू शकाल?
आम्ही आम्हाला नशीबवान समजतो की आम्हाला याची सेवा करायला मिळाली माऊलींची. त्याच्यातच आमचं सगळं आहे. चांगलं वाटतं आम्हाला, आनंदच.
बर या ठिकाणी अ, दुसरे आपले अ, ताई आहेत. ताई, काय सांगू शकाल, समजा काय वाटतं तुम्हाला, तुमची बैल जोडी तुमची निवड झाली आणि आपले श्र- श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या रथाला आपली बैलजोडी लागणार आहे, आपलं म्हणजे खूप भाग्य काय आहे नेमकं वाटतं?
खरं तर खूपच भाग्य आहे आमचं की आम्हाला माऊलींच्या
जवळून घे बाई.
जवळ
रथासाठी मा बैल जोडीचा मान भेटला. अं, तसं तर अं, पाडव्यापासूनच सुरुवात करतात अर्ज भरायला. तर अं, दोघा भावांनी अर्ज भरले, एकजुटीने सगळं केलं आणि शेवटी खूप अर्ज आले होते, पंधरा सोळा अर्ज आले होते. त्यातून पण माऊलींची कदाचित इच्छाच असावी की आमच्या घराण्याला मान भेटावा आणि ती आज इच्छा पूर्ण झाली. आणि आम्हाला तर खूप म्हणजे खूप आनंद झालेला आहे की आज आम्हाला माऊलींची सेवा करायला, म्हणजे आमचं भाग्यच आहे की माऊलींची सेवा आम्हाला आमच्या हातून घडते.
खरोखर या ठिकाणी
दोन ठीक आहे, दोन
काय नाव आपलं?
दोन
या ठिकाणी अ, दुसरे अ, भाविक भक्त आहेत. अ, आपलं नाव काय?
ते मालकच मालकच
मालकच आहे.
मानकरी. काय नाव?
बस.
दशरथ मुंडे. हे मानकरी आहेत या अ, आणि त्यांनी एक चांगलं म्हणजे अ, बैलजोडीची मानकरी तुम्ही. बर, काय सांगू शकाल तुमचा नंबर लागल्याबद्दल?
माऊलीच्या आशीर्वादाने
जवळून घ्या बाई, थोडं जवळून घ्या.
येतोय येतोय.
आणि स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने जे घुंडरे पाटील परिवारांना जे मान मिळाला आहे आणि अजून चार बैलजोडी आहे, ते आमच्या पुतण्यांचीच आहे.
हम्म. जवळून घ्या ना, जवळून घ्या.
त्यांचा एक दिवस आळंदी ते पुणे आणि आमचा पुणे ते सासवड असा हा सोहळा रंगणार आहे माऊलीचा.
बर
त्यामुळे जो आनंद आमच्या घुंडरे पाटील परिवाराला, नातेवाईकांना जो आनंद झाला, आनंदाची डोई आनंदाचा रंग असा हा कधीच येणार नाही. हा क्षण अत्यंत आनंदी आणि उत्साही सण आहे.
न भूतो न भविष्य.
बरं, बैलाचे जे अं, नियोजन आहे, याचा जे चारा आहे, कशा पद्धतीने तुम्ही त्याला नियोजन करताय?
त्यांना पहाटे चारपासून त्यांना खुराक चालू असतो.
काय खुराक असतो नेमका?
सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, आपली वा मका, वगैरे चालू असतो.
बर बर
त्यांना नियोजन म्हणजे त्यांचं रनिंग करणे, प्रॅक्टिस करून घेणे, मित्र हे आवतं ओढणे, जेवढी त्यांना शारीरिक कष्ट होईल तेवढं त्यांना ते रथ ओढण्यास
मित्र परिवार मित्र परिवार
वाटचालीमध्ये.
सोपं होतं.
आरोग्याची एक काळजी कशी घेतात ते.
आरोग्याची काळजी घेणं.
बर. तर या ठिकाणी अं, घुंडरे पाटील यांनी सांगितलेलं आहे की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बैलाचं निगराणी केली जाते. त्यांच्या पूर्ण अं, पशुवैद्यकीय जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडूनही त्यांची तपास तपासणीही केलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने कशी बैल ग- जोडी अं, एक रथासाठी अं, पूरक अं, राहील हा त्यांचा म्हणजे अं,
हा ते तपासणी केलं. आणि सातशे पन्नास वय आहे ज्ञानोबारायांचा जन्मोत्सव,
सातशे पन्नासावा जन्मोत्सव
हो.
तर त्या त्या कालावधीत आम्हाला जो मान मिळाला त्यामुळे आणि अत्यंत आनंद आहे.
त्याचं भाग्य.
या ठिकाणी अं, दुसरे आपले घुंडरे पाटील आहेत. अं, काय सांगू शकाल की, की कशा पद्धतीने तुमचा अं, सोहळा आणि कशा पद्धतीने नियोजन राहणार आहे?
हे नियोजन आमचं आळंदी ते पंढरपूर आणि पंढरपूर ते आळंदी आमची च माऊली, शंभू, आमदार आणि मल्हार ही चार बैल राहणार आहे. आणि दुसरे
नाव काय त्यांचे?
माऊली, शंभू,
हा आमदार आहे, तो मल्हार आहे आणि शंभू आणि माऊली हे पाहुण्यांक आहे.
हा हा बर.
चार आहे बैल.
हे आता चार पाच दिवसांनी बैल इथे येतील.
बर, त्यांचे नाव म्हणजे अगोदर ठेवले तुम्ही का?
नाही नाही, पहिलेच नाव आहे.
नाही नाही, हे बी तुकाराम महाराजांचं रथ ओढलं ना,
बर
ही गेल्या वर्षी देहूच्या पालखीला ही बैल होती.
मानकरी आहे गेल्या वर्षी
बर बर
निखिल शेठ परदादा कोरडे
आणि दगडूशेठला बी असतात.
बर
यांच्याकडून आम्ही ही जोड खरेदी केला आहे.
बर
आणि दुसरा जोड हा सागर शेठ नाणेकर म्हणजे मुरली मुरलीधर नारायण नाणेकर यांच्याकडून आम्ही तो खरेदी केलेला आहे खडकवासला.
बर बर. तर नेमकं आता पुढील जी आहे ह्याचं नियोजन कशा पद्धतीने राहणार आहे आणि किती तारखेला सुरुवात होणार आहे?
तर एकोणीस तारखेला प्रस्थान आहे.
हम्म.
पालखी बारा एक वाजता आजोळ घरी जाईल आणि पहाट वीस तारखेला सहा वाजता आळंदीतनं प्रस्थान होईल पुण्याकडं.
बर बर
पुण्यात पालखी दहा नऊ दहा वाजता भवानी पेठेत मुक्कामाला जाईल.
बर. एकोणीस तारखेला का?
वीस तारखेला वीस तारखेला आणि बावीस तारखेला पुणे ते सासवड हा एक मोठा टप्पा आहे.
वीस तारखेला. बर. बर.
तिथनं पालखी सहाला निघन आणि ती दहा अकरा वाजता सासवडला जाईल.
काय सांगू शकाल नेमकं अं, एक कसा आनंद तुम्हाला, आनंद काय कसा वाटतंय?
आनंद हा सांगण्यासारखाच नाही, कारण की आम्ही मागच्या दोन हजार अठराला अर्ज केला होता, पण आम्हाला काही नंबर भेटला नाही.
हम्म.
पण आम्ही मग दोन वर्ष परत लॉकडाऊन आल्यामुळं दोन हजार पंचवीसला अर्ज केला पाडव्याला आणि बैल
जवळपास तुम्हाला सात वर्षानंतर हा नंबर मिळाले का?
हात नाही पहिल्यांदा भेटलाय.
पंचवीस वर्ष म्हणून पंचवीस वर्ष,
पंचवीस वर्षांनी नंबर आला आम्हाला,
किती?
हा पंचवीस वर्ष.
पंचवीस वर्षानंतर.
पंचवीस वर्षानंतर नंबर आलाय. अरे बापरे.
आमच्या कुटुंबाला असतो पण आमच्या घराला नाही, आमच्या वाड्याला.
बर बर
आणि आमच्या वाड्याला पहिल्यांदा आलेला आहे.
बर बर बर.
आनंद सांगण्यासारखा नाही.
शब्दात वर्णन करता येणार नाही.
खरोखर आपण पाहू शकता, या ठिकाणी घुंडरे पाटलांनी सांगितलेलं आहे की पंचवीस वर्षानंतर त्यांचा नंबर लागलेला आहे. खरोखर त्यांचं त्यांनी आतापर्यंत जी तट जी प्रयत्न केलेत ते प्रयत्न आज त्यांचे फळाला आलेले आहेत. त्यांचा एक आज श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आणि या सोहळ्यासाठी बैलजोडी त्यांची निवड झालेली आहे. त्यांचं विकासनामा परिवाराच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, त्यांना शुभेच्छा. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, आळंदी पत्रकार अरुण पुरेसह.